आज वसमतच्या गुंडा येथे आमदार राजूभैया नवघरे यांच्या प्रयत्नांतून मंजूर झालेल्या वसमत तालुक्यातील गुंडा येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तीन वर्गखोल्या बांधकाम करण्यासाठी तेहतीस लक्ष रुपये, दोन गुंडा येथे स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता करण्यासाठी दहा लक्ष रुपये, तीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सभागृह लोकार्पण करणे पंधरा लक्ष रुपये अशा विविध विकास कामाचे भूमिपूजन व लोकार्पण आमदार राजूभैया नवघरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी सर्व मान्यवर तसेच आमदार राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठान अध्यक्ष बालूमामा ढोरे, जिजामामा हरणे, तालुका अध्यक्ष विश्वनाथ फेगडे, उपसभापती सचिन भोसले, विधानसभा अध्यक्ष विनोद आंभोरे, पूर्णा संचालक चांदू पाटील, उपतालुकाध्यक्ष प्रभाकर कातोरे, मार्केट कमिटी संचालक रमेश मानवते सर, युवक जिल्हाध्यक्ष आदित्य आहेर, सरपंच राजकुमार सावंत, सरपंच गोरखनाथ मुलांडे, किरण भाऊ देशमुख, विलास क्षीरसागर, व्हीजीएनटी जिल्हाध्यक्ष किसन डुकरे, पंढरीभाऊ क्षीरसागर, सरपंच लखनराव कदम, श्रीखंड कदम, संतोष चकोर, राहुल क्षीरसागर, हनुमान चव्हाण, शाळा समिती अध्यक्ष मुंजाजी चव्हाण, उपाध्यक्ष ज्ञानोबा चव्हाण, मुख्याध्यापक सावंत सर, बालाजी सर, माणिक सर, महादराव मामा भालेराव, माऊली चव्हाण, देवराव दादा चव्हाण, उत्तमराव भालेराव, विलास पावडे, सखाराम थोरात, सुरेश थोरात, चांदू साळवे, सरपंच तथा सभापती शिवाजी अप्पा भालेराव, चेअरमन दत्ता चव्हाण, भुजंगराव ढोबाळे, गोपाळ भालेराव, बालाजी भालेराव, गावातील सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.